नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत तालुक्यातील विविध प्रश्नासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पुकारलेल्या जत शहर कडकडीत बंद. मागण्या मंजूर न झाल्यास रिपाई भाजपपासून वेगळा होईल, संजय कांबळे यांचा इशारा. जत शहर व तालुक्यातील अनेक रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. जत पंचायत समितीकडील बांधकाम विभागाचे junior engineer A M Shaikh हे भ्रष्टाचारी असून दलित वस्ती सुधार योजनेत त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. जत तालुक्याच्या आमसभेत त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा ठरावही घेण्यात आला होता. त्याचबरोबर त्यांच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, तालुक्यात चारा छावण्या सुरू कराव्यात, यासह अनेक मागण्या असूनही आमचा मित्रपक्ष असलेले भाजपाच्या कोणत्याही नेत्यांनी याची दखल घेतली नाही. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत भाजपापासून रिपाई वेगळा होईल, असा इशारा रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय कांबळे यांनी दिला. सकाळी अकरा वाजता जत पंचायत समितीच्या बांधकाम विभागासमोरही रिपाईच्या वतीने घोषणा देण्यात आल्या. यावेळी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर चव्हाण, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, युवा आघाडी तालुका अध्यक्ष नारायण कामत, विद्यार्थी परिषद तालुका अध्यक्ष सुभाष कांबळे, जत तालुका उपाध्यक्ष आवाण्णा कांबळे, जत शहर अध्यक्ष संजय विलास कांबळे, जत शहर युवा आघाडी अध्यक्ष सोमशेखर कांबळे, युवा कार्याध्यक्ष विनोद कांबळे, मातंग आघाडी तालुका अध्यक्ष दुर्गाप्पा कांबळे, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, तालुका उपाध्यक्ष राजेश वर्मा, नितीनराजे गायकवाड, सरचिटणीस प्रशांत ऐदाळे, दादासाहेब कांबळे, सेनानी वाघमारे, संभाजी चंदनशिवे, महावीर मड्डीमणी आदी नेते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
पाच महिन्यामध्ये आम्हाला साधं पदाधिकाऱ्यांनी विचारपूस देखील केलेली नाही. त्यामुळे आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं, जर या शहरातल्या तालुक्यातल्या ज्या आमच्या मागण्या आहेत, आमचे आमच्यावर अत्याचार वाढलेत, जर सत्ताधारी पक्षातील मंडळी आम्हाला मदत सहकार्य करत नसतील तर भविष्यामध्ये आमचे ज्या मागण्या आहेत, दलित वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, घोटाळा झाला, पण एम शेख या हा आहे लातूरचा, पण त्याला इथले अधिकारी पदाधिकारी सपोर्ट करतात, पाठिंबा देतात. तो जवळचा का रिपब्लिकन पक्षाचे तालुक्याचे पदाधिकारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जवळचे, हे त्यांनी समजावं. येत्या दोन महिन्यामध्ये लोकसभेचे इलेक्शन आहे, नंतर सहा महिन्यामध्ये विधानसभेचे इलेक्शन आहे. जर भाजपला रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा पाहिजे असेल तर येत्या आठ दिवसामध्ये या ए एम शेखची बदली झाली पाहिजे, आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जत तालुका जत शहर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला आहे की येत्या इलेक्शनमध्ये लोकसभेचं असेल विधानसभेचं असेल भाजपला आम्ही सोडचिठ्ठी देऊ, आम्ही त्यांना मतदान करणार नाही. आमची जी ताकद आहे शहरात तालुक्यात आमचे जवळजवळ वीस हजार मतदान आहेत. मग त्यामध्ये महार, मांग, चांभार, साळी, माळी, कोली सगळी दलित संघटना आहेत. आमचा पक्ष नुसता बौद्धच नाही तर सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारा हा रिपब्लिकन पक्ष आहे. आणि नक्कीच त्यांना लोकसभेला आणि विधानसभेला त्यांना रिपब्लिकन पक्षाची किंमत कळणार आहे. म्हणून त्यांना आम्ही आमचं आव्हान आहे, येत्या आठ दिवसात आमच्या जर मागण्या मान्य नाही केला तर आम्ही रिपब्लिकन पक्ष भाजपशी काडीमोड घेऊ.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, शेखांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, शेखांना पाठिंबा घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.